आमची अभ्यासिका पुन्हा फुलले या उपक्रमांतर्गत आज आम्ही ग्रामपंचायत सागाडी येथे जनजागृती रॅली काढली. शाळेत शिक्षक आपलं काम करतात, पण शिक्षणाचं वातावरण आपण सगळे मिळूनच तयार करतो. आज आम्ही तुमच्या समोर मनापासून एक गोष्ट सांगायला आलो आहोत. आम्ही प्रयत्न करत आहोत. कदाचित आम्ही सगळं बरोबर करत नसू, आमच्याकडून चुका होत असतील, पण आमचा हेतू एकच आहे, आपल्या मुलांचं आणि मुलींचं भविष्य चांगलं व्हावं. म्हणूनच आज गावकऱ्यांना हात जोडून सांगतो, आम्ही काही योग्य करत असू तर तुमचं सहकार्य द्या. आम्ही काही अयोग्य करत असू तर तेही नक्की सांगा, कारण सुधारणा सांगितल्यावरच होते. जर आपल्या गावाचं शिक्षणाचं वातावरण बदलायचं असेल तर ते घरातूनच सुरू झालं पाहिजे. मुलांना घरी थोडा अभ्यास घ्या किंवा किमान अर्धा तास तरी आपल्या वाचनालयात पाठवा. एवढाच वेळ उद्या त्यांच्या आयुष्याचा आधार बनेल. मुली शिकायला पाहिजे. दोन हजार सतरा पासून आपल्या गावात वाचनालय आहे. ही आपली मोठी ताकद आहे. आज वाचन, उद्या भविष्य. जो शिकेल तोच टिकेल. आम्ही आम्ही.